सर्वांना नमस्कार. कोवळी कळी या स्टोरीचे अठरा एपिसोड यापूर्वीच अपलोड केलेले आहेत. कृपया ते सगळे एपिसोड ऐकण्यासाठी आपल्या चॅनलला भेट द्यावी. कुसुमचं बाळ रांगत रांगत पेटलेल्या चुलीजवळ गेलं आणि त्यानं जळक्या लाकडावर हात मारला तसं लाकूड उडालं आणि त्याच्या कपाळावर बसलं आणि त्याला चटका बसला. बाळानं मोठ्यानं टाहू फोडायला सुरुवात केली तशी घरात गव्हाच्या पिठात हात बुडवून बसलेली कुसुम पळत बाहेर आली आणि तिनं पाहिलं तर बाळ चुलीजवळ पालथं पडलं होतं. आणि ती जवळ आली तशी सासूसुद्धा नाटक करत पळत आली आणि म्हणाली, अगं बाई, असं कसं झालं गं? तुझं लक्ष कुठं असतं? जरा घरातून बाहेर येत जा की. आपलं बाळ कुठं गेलं आहे याकडे लक्ष देत जा जरा. सारखी सारखी घरातच बसलेली असतेस तू. नवरा कमवून आणतोय आणि तू आपली घरात बसतेस. साधं बाळाकडे पण लक्ष देणं होत नाही का तुला? आता कुसुमला काही सुचत नव्हतं. बाळ रडत होतं आणि ती सुद्धा रडत होती. त्याला चांगलाच चटका बसला होता हाताला. नशीब त्याच्या चेहऱ्याला काहीच लागलं नव्हतं, नाहीतर मदनाचा पुतळा असलेलं ते बाळ त्या डागानं किती खराब दिसलं असतं. आता तिची सासू तिला खूप बोलत होती आणि कुसुम ऐकून घेत होती, कारण खरंच जर बाळाला काही झालं असतं तर केवढ्यात पडलं असतं असं तिला वाटलं. याचं गांभीर्य कुसुमला खरंच पटलं होतं. इतक्या नवसानं मागून घेतलेलं बाळ होतं ते, मग असा हलगर्जीपणा करून कसं चालेल? बाळाच्या हाताची आगाग होत होती आणि ते रडत होतं. मग कुसुम म्हणाली, आत्या काय करायचं हो? मग तिची सासू जवळ येऊन जखमेवर फुंकर घालत बसली. आता हॉस्पिटलमध्ये त्याला घेऊन जावं म्हटलं तरी सोबत कोणच नव्हतं, कोणासोबत जाणार? मग तिची सासू म्हणाली, अगं पण घरात तू इतकं काय करत होतीस? इतकी कशात गुंतली होतीस? बाळ बाहेर आलेलं सुद्धा तुला कळलं नाही? कुसुम म्हणाली, हे मुंबईवरून आज येणार होते म्हणून त्यांच्यासाठी खास बेत बनवत होते मी जेवणाचा. अळूच्या वड्या आणि पुरणपोळी करत होते. आणि तिची सासू म्हणाली, बाई, खाण्यापिण्याचे चोचले करण्यापेक्षा बाळाकडे बघ. बाळापेक्षा जास्त महत्त्वाचं या जगात काहीच नाही. आणि इतक्यात कुसुमचा फोन वाजला. कुबेरचाच फोन होता. तो जवळ आला होता हे सांगण्यासाठी त्यानं फोन केला होता. त्याचा रात्रीच फोन आला होता की आज येतोय आणि तिने त्याला सरप्राईज देण्यासाठी त्याच्या आवडीचे मेनू बनवत होती. आता बाळ रडत होतं आणि कुसुम त्यालाच घेऊन बसली होती म्हणून तिच्या सासूनं फोन घेतला. कुबेर म्हणाला, कुसुम कुठे आहे? तिला फोन दे. बाळाच्या रडण्याचा इतका आवाज का येतोय? आणि कांगावा करत सासू त्याला सांगत सुटली.
कुबेर म्हणाला, बाळ का रडतंय? सासू म्हणाली, अरे त्याला चुलीतलं लाकूड भाजले हाताला. कुबेर म्हणाला, इतकं होईपर्यंत कुसुम काय करत होती? आणि सासू आगीत तेल ओतत म्हणाली, ती घरातच बसली होती, चांगलं चुंगलं काहीतरी करत होती जेवायला आणि बाळाकडं लक्ष नव्हतं तिचं. आणि त्याला हाताला चटका बसला आहे, खूप भाजला आहे रे लेकराला, त्याच्या हाताची आगाग होत असेल ना. कुबेरला आता कुसुमचा राग आला, कारण भाजल्यानंतर किती आग होते, किती दाह होतो हे त्यानं सोसलं होतं, अनुभवलं होतं. तरी तो मोठा होता आणि त्याला इतका त्रास होत होता. मग हे बाळ तर अवघ्या काही महिन्यांचं होतं. त्याच्या छोट्या जीवाला किती त्रास होत असेल हे कुबेरला कळत होतं. आणि त्याला कुसुमचा राग आला. सासू पुढे म्हणाली, बघ रे कुबेर, आम्ही सुद्धा तीन तीन मुलं सांभाळली, अगदी शेतातली कामं करून, पण कधीच असलं काही होऊ दिलं नाही बाबा. तुला, पिंटीला आणि छोट्या भावाला मी एकटीने सांभाळलं, पण कुसुमला तर शेतात सुद्धा जायचं नाही. घरातच असते तरी बाळाकडे लक्ष देत नसते रे ती. कधी दुपारची झोपलेली असते आणि बाळ ओरडत असतं. रात्रीसुद्धा ढाराढूर झोपलेली असते आणि बाळ ओरडतच असतं. आता हे सगळं सासू बोलत होती, पण कुसुमचं तिच्याकडे लक्षच नव्हतं. आणि सासू कुबेरला फुगवत होती आणि कुसुमला मात्र अपराधी वाटत होतं. मग काही वेळानं बाळ शांत झालं. तिने जखमेवर खोबरेल तेल लावलं. बाळ झोपलं होतं आणि कुबेरही जवळ आला असेल, केव्हाही तो घरी येईल म्हणून ती पुरणपोळी करत बसली. आल्या आल्या हातपाय धुवायला लावायचं आणि खायला द्यायचं त्याला, किती आनंद होईल ना, असं तिला वाटलं. पण कुबेर बाळाच्या काळजीपोटी चिडूनच आला होता. घरात आल्या आल्या त्यानं पाहिलं की बाळ झोपलं होतं आणि कुसुम पदार्थ बनवत बसली होती. त्याला बघून तिला आनंद झाला. महिन्या दीड महिन्यातून तो आला होता आणि ती त्याला पाहत होती म्हणून ती हरकून गेली होती. आणि लाडालाडातच त्याच्याजवळ येऊन म्हणाली, अहो तुम्ही हातपाय धुवा, मी तुम्हाला जेवायला वाढते. आणि कुबेरनं तिच्या चिडून कानाखाली दिली. तशी कुसुम खाली पडली आणि रडायला लागली. मग कुबेरनं बाळाला पाहिलं तर ते शांत झोपलं होतं, पण रडून रडून त्याचे डोळे बारीक झाले होते हे स्पष्ट दिसत होतं. अश्रूंचे गालावरून आलेले ओघळ तसेच गालावर वाळून गेले होते. आणि तो कुसुमला म्हणाला, नवसानं मागून घेतलंय ना मूल, आणि मग त्याला नीट सांभाळता येत नाही का तुला? कुसुम आता अपराध्यासारखी गप्प बसली होती. कुबेर म्हणाला, हे सगळं करत बसण्यापेक्षा त्याच्याकडे लक्ष दे. नशीब समज तुला शेतात जावं लागत नाही. इतर बायकांना पाहिलंस ना, त्या शेतातही जातात आणि मुलंही सांभाळतात. आणि आता त्याचं हे बोलणं ऐकून तिला समजलं की तो असं का बोलतोय. नक्कीच सासूनं पिन मारली होती. पण तिने आता बाळाच्या आडूनही पिन मारली होती. इतक्यात सासू सासरे दोघे दारात हजर झाले आणि बाळाची काळजी दाखवत म्हणाले, अरे आम्ही तिला म्हणतो आमच्याकडे दे, आम्ही सांभाळतो बाळ.
पण हात लावू देत नाही. माझ्या बाळाला बघायचं सुद्धा नाही असं म्हणते. मग आता हे असं झालं त्याला जबाबदार कोण? आणि कुबेर रागात म्हणाला, तिच्या बापाच्या घरनं आणलं नाही तिने बाळ. बाळ याच घरचं आहे. या खानदानातलं आहे, लक्षात ठेव. जर पुन्हा त्यांना अडवलंस बाळाला घेताना तर. कुसुम म्हणाली, त्यांनी बाळाला काही केलं तर? मला भीती वाटते त्यांच्या हातात बाळ देण्याची. त्यांची नजर अजिबात चांगली नाही. आणि त्यांच्या हातात बाळ गेलं की झोपत नाही, खूप रडतं, त्याला दृष्ट होते. आणि काय हो, नातू नातू म्हणून टाहू फोडताय. आजपर्यंत कधी बोटभर चिंधी तरी घेतली का माझ्या मुलाला तुम्ही? आणि सासू गळा काढत म्हणाली, अगं बाई, म्हणजे आता तुला असं म्हणायचंय का की आम्ही कपटी आहोत? अगं वांजुटी नाही मी, मलाही दोन मुलं आहेत आणि कुबेरसुद्धा माझाच मुलगा आहे आणि माझा नातू आहे तो. माझी कशाला नजर लागेल गं तुझ्या बाळाला? बघ रे बाबा कुबेर, आता कसं करायचं तूच सांग. उद्या तूच म्हणशील की तुझी बायको इथे एकटी असते आणि आम्ही तिला काहीच मदत करत नाही. कशी मदत करायची तूच सांग, जर ती आम्हाला बाळाच्या जवळच येऊ देत नसेल तर? आणि काय गं, तुला तर फक्त बाळावरच ठेवलं आहे ना लक्ष ठेवायला, तरी कसं भाजलं त्याला, आत्ता बोल. असं तिची सासू कुबेरचा अंदाज घेत बोलत होती. कारण तिला माहीत होतं आता कुबेरला फक्त रागाला घालवायचा आणि बाकी सगळं तोच करणार. कुसुम म्हणाली, खोटं, सगळं खोटं, नुसती नाटकं करताय तुम्ही यांच्या देखत. तुम्ही कधीच घेत नाही बाळाला चांगल्या मनानं. त्या दिवशी बाळ चिखलात गेलं होतं, मामा समोर होते पण त्यांनी अडवलं नाही. परवा त्यानं कोंबडीची शी तोंडात घातली, आत्या तुम्ही जवळ होता तरीही त्याला अडवलं नाही. आणि त्या दिवशी मामा तुम्ही जेवण करत होता तेव्हा बाळ तुमच्याजवळ आलं तर तुम्ही त्याच्या तोंडात तिखटाची भाजी घातली. किती रडत होतं बाळ आणि दोन दिवस त्याचे जुलाब झाले, पण तरीही तुम्ही हसत होता त्याची मजा घेऊन. आणि हे सगळं तुम्ही का केलं तर त्यानं पुन्हा तुमच्याजवळ जेवताना येऊ नये म्हणून. दिला असता एक चपातीचा तुकडा त्याच्या हातात तर काय बिघडलं असतं तुमचं? मामा, हे शोभतं का तुम्हाला? आणि आता यांच्या देखत नातू नातू म्हणून छाती बडवताय का? आणि सासू सासरे हात झटकत म्हणाले, कधी, केव्हा, कुठे? आम्ही काहीही बोल केलं नाही. काहीही बोलतेस का गं तू? कुबेर, अरे ही खोटं बोलते. अरे उलट काही खायला द्यायला गेलो तर ही देऊ देत नाही. आम्ही त्यात काहीतरी म्हणजे विष वगैरे घालतोय की काय अशी शंका येते तिला. आणि आता खोटं बोललं की कुसुमला येतो राग आणि तिला प्रचंड मनस्ताप झाला सासू सासऱ्यांच्या खोटेपणाचा. मग तीही रागाच्या झिटीत सासू सासऱ्यांना उलट सुलट बोलायला लागली आणि म्हणाली, आधी तुम्ही दोघे इथून जा बरं, आमचं आम्ही काय ते बघून घेऊ, जास्त पुळका आल्यासारखं करू नका. सासरा म्हणाला, म्हणजे माझ्या मुलाचं घर आहे हे, मी नाही का येऊ शकत इथं? कुबेर तूच सांग. अरे तू नसल्यावर सून म्हणून साधी एक वाटी भाजीसुद्धा देत नाही रे ती.
पण तिच्या माहेरची मंडळी आल्यावर मात्र इथून सगळं साहित्य बांधून देते. चांगलं चांगलं त्यांनाच खायला करते. त्यांच्यासाठी मटणसुद्धा आणून करते. आमच्या देखत खाते, पण साधं वाटीभर कालवण देत नाही. सासू म्हणाली, अरे कुबेर, परवा पळीभर मीठसुद्धा तिनं मला मोजून दिलं उसनं आणि परत मागितलं. आम्ही तुमचे कोणीच नाही का रे? तू काय असाच मोठा झाला आहेस का रानात उगवल्यासारखा? तुला मोठं करताना खूप त्रास झाला आहे आम्हाला. आणि आत्ता हिला नवरा दिसतोय. कुसुम म्हणाली, मग माझा भाऊ माझ्यासाठी दर आठवड्याला बाजार घेऊन येतो. मला बाजारला जाता येत नाही म्हणून तो इतक्या लांबून इथे येतो. बाळ आजारी असेल तर आम्हा दोघांना हॉस्पिटलमध्ये घेऊन जातो. मग मी त्यांना साधं जेवणसुद्धा घालू शकत नाही का? आणि शिल्लक असलेलं साहित्य देते मी थोडंफार माझ्या आईबाबांना, कारण आम्ही तिथे खूप खाल्लं आहे. पण त्यांनी कधीच आमचं माप काढलं नाही. आणि तुम्ही कधी मला विचारलं का की तू एकटी राहतेस, तुला काही हवं आहे की नको? सर्दी खोकला आल्यावर रात्र रात्र बाळ रडत असायचं, मी एकटी जागायचे, पण तुम्ही साधं रात्री बघायला सुद्धा आला नव्हता की बाळ रडतंय का हे सुद्धा विचारलं नाही. एक दिवशी साखर संपली म्हणून आत्याला साखर मागितली तर त्यांनी मला ती उसनी दिली आणि परत मागितली. मग मीही त्यांनी माझ्याकडून नेलेलं मीठ परत मागितलं. माझं काय चुकलं? मी का तुम्हाला माझ्या नवऱ्याच्या कष्टाचं फुकट देऊ? सासरा म्हणाला, तुझा आमच्यावर विश्वासच नाही तर काय करणार? आणि माझ्या मुलाचे कान भरतेस माझ्याविरुद्ध? कुठे फेडशील हे पाप? आम्हा बाप लेकाची तू ताटातूट केलीस आणि वायलं राहिलीस. माझ्या मुलाला माझ्या घरातून वायलं काढलंस तू. मग कुसुमही तावा तावानं म्हणाली, आम्ही मुद्दाम वेगळं राहिलो नाही, तर तुम्हाला आमची अडचण होत होती म्हणून तुम्ही आम्हाला फसवत होता. कधी दोन घास सुखानं सुद्धा तुम्ही खाऊ दिले नाहीत आम्हाला. दोन दिवस चांगले नाही गेले तोपर्यंत तिसऱ्या दिवशी तुम्ही भांडण उकरून काढायचा. आणि तुम्ही माझ्या आईबाबांचा इसाळ करताय का? त्यांच्या नखाची तरी सर येईल का तुम्हाला? त्यांनी त्यांच्या नातवंडासाठी, माझ्यासाठी आणि जावयासाठी इतकं केलं आहे की आमच्या चामड्याचे जोडे काढून त्यांच्या पायात घातले तरी कमी पडतील. सासरा म्हणाला, तुझ्या आईचं कौतुक तर सांगूच नको. माझ्या मुलाला त्यांनी लग्नात फसवलं. खूपच कमी साहित्य दिलं. फ्रीज, टी व्ही, मिक्सर काहीच दिलं नाही आणि तुझ्या बहिणीला मात्र सगळं दिलं. कुसुम म्हणाली, तुमच्या घरात लाईट होती का? मग हे सगळं देऊन काय करायचं? आत्ता माझ्या नवऱ्यानं लाईट कनेक्शन घेतलं आहे, तेव्हा कुठे दिवे लागलेत तुमच्या घरात, तेही फुकट माझ्या नवऱ्याच्या जीवावर.
सासरा पुन्हा कुबेरचे कान भरण्यासाठी म्हणाला, धाकट्या जावयाला त्यांनी खूप मानपान केला आहे लग्नात, पण कुबेर तू मोठा जावई असून सुद्धा तुझा मात्र मानपान केला नाही. कुबेर आता गप्प बसला. काय बोलावं हे त्याला समजेना. मुंबईवरून आल्या आल्याच हे महाभारत सुरू झालं होतं घरात. कसेही असले तरी आई वडील होते ते. त्यांना इथून जा म्हणायचं तरी कसं? आणि कुसुम गप्प बसत नव्हती. आतापर्यंत सासू सासरे तिच्याशी खूप खोटेपणानं वागत होते आणि कुबेर आला की चांगुलपणा दाखवायचे. मुंबईचं साहित्य खाऊ त्यांना दिसायचं ना, आणि ते मिळेपर्यंत, पदरात पाडून घेईपर्यंत खाण्यापुरतं गोडगोड बोलायचे. म्हणून आजही ती त्यांचा सगळा हिशोबच बघत होती. आणि कुबेर मोठा जावई असूनही सासरवाडीत योग्य मानपान होत नाही असं वाटत होतं त्यांना. कुबेर कोणी त्याचे कान फुंकले की लगेच फुगून बसायचा. स्वतःच्या बुद्धीनं कमी विचार करायचा तो. अगदी पहिल्यापासून तो असा होता. मग कुसुम म्हणाली, त्यावेळची परिस्थिती वेगळी होती, आता त्यांची परिस्थिती वेगळी आहे आणि माझ्या आईवडिलांनी खूप केलं आहे आमच्यासाठी. यांचं तीन वेळा आजारपण काढलं, माझं बाळंतपण केलं, तीन वेळा यांना हॉस्पिटलमध्ये नेऊन बरा करून आणला आहे. तेव्हा तुम्ही कुठे गेला होता? आणि माझ्या बहिणीचा नवरा सरकारी सर्व्हिस करतो, मग त्याला शोभेल असाच केला पाहिजे ना मानपान त्याचा. आणि लगेच सासू म्हणाली, म्हणजे कुबेर नोकरी करत नाही का? आणि तो सरकारी नोकर नाही म्हणून त्याचा मानपान करत नाहीत का तुझे घरचे? कुसुम तावा तावात म्हणाली, तेव्हा तुमच्या मुलाला कोणी मुलगी तरी देत होतं का? माझ्या आईवडिलांनी मला दिली हेच नशीब समजा. आणि आता हे ऐकून कुबेरला राग आला आणि आता कुबेरनं तिथेच तिच्या कानाखाली लावली. असं बोलून तिनं त्याचा पुरुषार्थ दुखावला होता, त्याचा अहंकार दुखावला होता. तिचे सासू सासरे खूप गोड बोलत होते कुबेरच्या बाजूने आणि त्यानं कुसुमला निक्षून सांगितलं, खबरदार जर यांना काही बोललीस तर तुझं थोबाड फोडीन. आता कुसुमचा सासू सासऱ्या देखत अपमान झाला आणि ती खूप रडायला लागली. ज्याच्यासाठी आणि ज्याच्या जीवावर ती इतकं लढत होती त्यानेच तिची बाजू नाही घ्यायची, याला काय अर्थ आहे? तिनं सगळं जेवण अर्धवट बनवलेलं होतं तसंच झाकून ठेवलं आणि रुसून झोपली. सासू सासऱ्यांनी हळूच कलटी मारली आणि दोघांच्या संसाराचा खेळ खंडोबा करण्याची जणू त्यांनी शपथच घेतली होती. मग थोड्या वेळाने कुबेरनं तिला हाक मारली, पण ती रुसून काहीच बोलली नाही. तो तिला जवळ घेऊन म्हणाला, आता उठ आणि मला जेवायला वाढ. ती रडतच उठली आणि त्याला जेवायला वाढलं. मग तो म्हणाला, खरंच तुझ्या आईबाबांनी आपल्या लग्नात जास्त साहित्य का नाही दिलं गं? आणि ते धाकट्या जावयाचा माझ्यापेक्षा जास्त मानपान करतात.
आणि आता कुसुमनं त्याच्याकडे आश्चर्यानंच पाहिलं. सासू सासऱ्यांनी लावलेली आग आता कुबेरच्या डोक्यात अजूनच भडकत होती. कुसुमच्या आईवडिलांनी त्याच्यासाठी इतकं केलं हे तो एका क्षणात विसरून गेला होता. आणि त्याच्या आईबापाकडून अगदी बहिणीच्या लग्नात सुद्धा त्याला मानपान मिळत नव्हता. साधा पंक्तीला बसण्याचा मानही त्याला ते देत नव्हते. तेव्हा तो मानपानाच्या गोष्टी करत नव्हता. तेव्हा कुसुमच भांडायची त्याच्या मानासाठी सासू सासऱ्यांशी. पण कुबेर म्हणायचा, दे सोडून, मला काही नाही वाटत. पण आता तोच सासरवाडी करून मात्र मानपानाची अपेक्षा करत होता. मग कुसुम म्हणाली, माझी बहीण शिकलेली आहे म्हणून तिला सर्व्हिसवाला नवरा मिळाला. मग कुबेर म्हणाला, मग तुझ्या आईवडिलांनी तुला का शाळा शिकवली नाही? आता काय बोलायचं याच्यासमोर? जर शिकणाऱ्याला शाळेची गोडी नसेल तर इतरांनी काय करायचं? आता इथपासून जर तो ईर्ष्या करणार असेल तर मग पुढचं काही न बोललेलंच बरं. मग ती म्हणाली, तुम्ही जर शिकलेला असता तर तुम्हालाही शिकलेली बायको मिळाली असती की. मग त्याला थोडा राग आला तिचा. मग जेवत जेवतच कुबेर तिला म्हणाला, जितकं साहित्य तुझ्या छोट्या बहिणीच्या लग्नात दिलं आहे तितकं आपल्यालाही मिळालं पाहिजे, कारण आता आपलंही घर बांधून झालं आहे. कुसुमने ते ऐकलं आणि तिला धक्का बसला. शेवटी जावयाची जात ती जावयाचीच असते. इतकी वर्ष तिथे जाऊन मुलासारखा हक्क दाखवून खात होता. लहानपणापासून तिथे राहिला होता म्हणून तिची आई त्याला अरे तुरे करायची, स्वतःच्या मुलासारखं. आणि तेव्हा त्यालाही काही वाटत नव्हतं. पण आता कुबेर म्हणाला, तुझी आई धाकट्या जावयाला अहो जाहो करते आणि मला अरे तुरे बोलते. तो आला की त्याला खुर्ची बसायला देतात, मला मात्र चटई टाकतात. आता कुसुमला मात्र राग आला. तिला मनात वाटलं, कुबेर आता पातळी सोडून वागत आहे, स्वतःची लायकी न बघता दुसऱ्यांची लायकी दाखवत आहे. मग तीही म्हणाली, त्यांनी तुम्हाला दोन वेळा मरणाच्या दारातून स्वखर्चाने वाचवला. इतके दिवस दिवस नाही इतकी वर्ष आपला संसार मार्गी लागेपर्यंत आपल्याला सांभाळलं, समजून घेतलं, तसं छोट्या जावयाला नाही वाचवला. आणि कुबेर म्हणाला, कारण तुझी बहीण समजदार आहे आणि तू जेव्हा तेव्हा समजदार नव्हती, इथेही दोष तुझा आहे. कुसुम म्हणाली, मग तुम्ही मला इतक्या लवकर लग्न करण्यासाठी मागणी घालायला आलासच का? तुम्हाला कुठे मुलगी मिळत नव्हती म्हणून ना? मी जर मॅच्युअर असते तर मीही समजूतदारपणे वागले असते आत्तासारखी. कुबेरला आता पुन्हा राग आला आणि त्यानं तर जेवणाचं ताट तिच्या अंगावर फेकलं, कारण कुसुमही त्याला पॉईंट टू पॉईंट गाठून निरुत्तर करत होती. आणि तिनंही रागात पाळण्यातलं बाळ उचललं, पिशवीत कपडे भरले आणि रुसून घर सोडून निघाली. आणि झालं, तिच्या सासू सासऱ्यांना करायचा होता तसा त्यांच्या लग्नाचा खेळखंडोबा व्हायला सुरुवात झाली होती.